जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, Pune Nashik semi high speed railway प्रकल्प अखेर ट्रॅकवर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या प्रकल्पाचे कामकाज महारेल या सरकारी कंपनीच्या माध्यमातून उभारले जाणार आहे. तर या प्रकल्पाच्या भूसंपादनाची जबाबदारी MSRDCकडे सोपवण्याचा निर्णय नुकताच बैठकीत झाला आहे. यासोबतच शिवसंकल्प अभियानांतर्गत rajgurunagar येथे मुख्यमंत्री Eknath Shinde आले असता त्यावेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी Pune Nashik semi high speed railway संबंधी काही प्रतिक्रिया दिली आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाचे भूसंपादन जवळपास 1500 हेक्टर आवश्यक आहे. त्याची भूसंपादनाची प्रक्रिया महारेलच्या अंतर्गत पूर्ण होत होती. मात्र आता केंद्राच्या म्हणण्यानुसार केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने या प्रकल्पाचे कामकाज महारेलकडून काढून MSRDCकडे दिले आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे या प्रकल्पाच्या भूसंपादनाची जिम्मेदारी सोपवली आहे. त्यासोबतच या प्रकल्पाच्या DPRमध्येच म्हणजे प्रकल्पाच्या DPR विस्तृत प्रकल्प अहवालामध्ये 30% बदल देखील करण्यात आला आहे. पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेच्या DPRमध्ये झाला बदल, याविषयी अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमधील व्हिडिओ नक्की पहा. पुणे, अहमदनगर, नाशिक या हायस्पीड रेल्वे प्रकल्पाचे कामकाज महारेलने हाती घेतले आहे. यासोबतच या प्रकल्पाचा अहवाल देखील तयार करण्यात आला असून त्यास राज्य सरकारने मान्यता देखील दिली आहे. त्यानुसार या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी जिल्हा प्रशासनाकडून पुणे जिल्ह्यातील हवेली, खेड, आंबेगाव आणि जुन्नर या उपविभागीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रकल्पासाठी थेट खरेदी प्रक्रियेने भूसंपादन करण्याचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाने तयार केला आहे. भूसंपादनासाठी सुमारे 1500 हेक्टर जमीन आवश्यक असून त्यासाठी जवळपास 1500 कोटी रुपयांचा निधी लागणार आहे. Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाचे कामकाज थांबले होते. Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाचे कामकाज महारेल आणि रेल्वे मंत्रालयाच्या काही त्रुटीमुळे थांबले होते. ते आता पुन्हा नव्याने सुरू झाले असून या प्रकल्पासाठी गती देणार असल्याचे नुकतेच Ajit Pawar यांनी जाहीर केले होते. महारेल आणि रेल्वे मंत्रालय यांच्यातील वाद मिटवण्यासाठी प्रकल्प संनियंत्रण कक्षाची बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मुंबईमध्ये नवीन निर्णय घेतला आहे. त्यामुळं या पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेसाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये बैठक झाली. त्यामध्ये Pune Nashik semi high speed railway प्रकल्पावर चर्चा होऊन रेल्वे मंत्रालयाच्या ऐवजी महारेलने हा प्रकल्प पूर्ण करावा, तसेच त्यासाठी भूसंपादनाचे कामकाज MSRDCने करावी असा निर्णय घेण्यात आला आहे. दिनांक 6 जानेवारी रोजी शिवसेनेचा शिवसंकल्प अभियानांतर्गत राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde हे rajgurunagar येथे उपस्थित होते. त्यावेळी शिरूर लोकसभेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी Pune Nashik semi high speed railway संदर्भात प्रतिक्रिया दिली.
साहेब, मी गेले 15 वर्ष एका प्रकल्पावर काम करतोय.
राज्याच्या दृष्टीनं शरददादा, राज्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा, लोकसभेच्या दृष्टीनं महत्त्वाचा प्रश्न असलेला पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न मी आज नाही 15 वर्षे 20 वर्षे त्याच्यासाठी प्रत्येक रेल्वे बजेटमध्ये भाषण करत आलो आहे. त्या त्या वेळेला त्या त्या रेल्वे मंत्र्याला धारेवर घेण्यात आलो. दुर्दैवानं माझा पराभव झाला, परंतु तोपर्यंत त्याला अल्पशी जवळजवळ मंजुरी मिळालेली होती तत्वशा. आज तो प्रकल्प 16,000 कोटीचा आहे. माझा पराभव झाल्यानंतर त्याच्यानंतर काही झालं नाही. मी पुढाकार घेतला, राज्य सरकार आणि केंद्र सरकारची कंपनी स्थापन केली महारेल, आणि त्या माध्यमातून ज्या वेळेला काम झाले, पण दुर्दैवानं गेले 2 वर्ष 3 वर्ष त्याच्यावर प्रगती नाही. साहेब, आपण जर लक्ष घातलं पुणे नाशिक रेल्वेला, तुम्ही जर पुढाकार घेतला तर पुण्यावर निघालेल्या नाशिकला जाणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांचं भवितव्य उज्ज्वल होणार आहे. त्यासाठी आपल्याला महत्त्वाची जबाबदारी घेऊन सरकारच्या माध्यमातून अजितदादा पवार यांनी सुद्धा लक्ष घातले, पण तुम्ही जर लक्ष घातलं उच्च पातळीवरून तर त्याला कुठेतरी चांगल्या पद्धतीनं न्याय मिळेल.
rajgurunagar येथे नुकत्याच पार पडलेला शिवसेनेचा शिवसंकल्प कार्यक्रमात मुख्यमंत्री Eknath Shinde यांना माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचे महत्त्व पटवून दिले. त्यासोबतच या रेल्वे प्रकल्पासाठी मागील 20 वर्षांपासून मी पाठपुरावा, या पाठपुराव्याला गती देण्याचे निर्देश त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिले आहेत. त्यासोबतच हा प्रकल्प अत्यंत महत्त्वपूर्ण असून या प्रकल्पाला लवकरात लवकर चालना देण्यासाठी Ajit Pawar हे प्रयत्न करतच आहेत. त्यासोबत मुख्यमंत्र्यांनी देखील या प्रकल्पाला गती द्यावी असे निर्देश त्यांनी दिले आहेत. पुणे अहमदनगर नाशिक या सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्पामुळं या तिन्ही जिल्ह्यांच्या औद्योगिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या या प्रकल्पाला फायदा मिळणारच आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांना देखील आपला शेतीमाल पाठवणे या प्रकल्पामुळे सहज सोपे होणार आहे. यामुळं वेळेसह पैशांची बचत होईल. याचबरोबर नाशिक व पुणे येथे नोकरी व व्यवसायासाठी जाणारे प्रवासी यांची मोठी सोय होणार आहे. तर मित्रांनो, पुणे आणि नाशिककरांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला Pune Nashik semi high speed railway प्रकल्प याविषयी आपले काय प्रश्न आहेत आम्हाला कमेंट करून अवश्य विचारा. जर तुम्हाला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेच्या DPR संबंधी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेच्या भूसंपादनाविषयी अधिक माहितीसाठी उजव्या बाजूची प्लेलिस्ट नक्की चेक करा.